एक लढणारा आणि चळवळीतला कार्यकर्ता आहे. अडचणींचा सामना करावा लागतो, तो प्रश्न कसा सुटावा यासाठी काम केलेला कार्यकर्ता मी आहे. पंच्याऐंशी लाखाचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन उभं करण्याचं काम मी केलं. माझा पहिला प्रयत्न हा राहणार आहे की अंतर्गत पायवाटा असतील त्या विकसित करणं. तसं काही कठीण नाही आहे, ते लोकांनी ठरवलं आहे. येणाऱ्या कार्यकर्त्याला आणि ज्याला जाण आहे, जो प्रश्न आपले घेऊन मांडू शकतो अशा कार्यकर्त्याला संधी द्यावी.
कणकवली नगरपंचायतच्या प्रभाग क्रमांक आठ मधून भाजपाचे उमेदवार गौतम खुडकर हे निवडणुकीच्या रिंगणा रिंगणात उतरले आहेत आणि या निवडणुकीमध्ये त्यांनी गेल्या यापूर्वी उमेदवार म्हणून किंवा यापूर्वी नगरसेवक म्हणून केलेलं काम हा त्यांच्या गाठीशी असणार आहे. परंतु हे काम करत असताना या निवडणुकीमध्ये ते भाजपाच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जात असताना नेमकी त्यांचे काय आव्हान किंवा कोणती विकास कामं करण्याचं उद्दिष्ट ठेवून ते या निवडणुकीत उतरले आहेत आणि त्यांचं मतदारांकडून त्यांच्यासमोर काय मागण्या आहेत, आपल्यासोबत गौतम खुडकर यावेळी जोडले गेले जोडले गेले आहेत आणि गौतम खुडकर यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की नेमकं काय सांगाल की काय तुमच्यासमोर आव्हान असणार आहे या निवडणुकीत.
मी एक सामान्य कार्यकर्ता आहे. दोन हजार तेरा साली राणे साहेबांनी मला जी संधी दिली आणि वयाच्या अवघ्या तेवीसव्या वर्षी मला नगरसेवक म्हणून होता आलं. या नगरसेवक पदाच्या कालावधी म्हणजे दोन हजार तेरा ते दोन हजार अठरामध्ये मी नगरसेवक राहिलेलो आहे. अडीच वर्ष सत्य सत्ताधारी पक्ष सत्ताधारी म्हणून काम केलं आणि अडीच वर्षानंतर आमची सत्ता गेली, म्हणजे सत्ता परिवर्तन झालेलं. या अडीच वर्षांचा जर विचार केला तर मी एक लढणारा आणि चळवळीतला कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे लोकांचे प्रश्न काय आहेत, लोकांचे ग्राउंडवरचे प्रश्न हे मला माहीत आहेत. मी विद्यार्थी चळवळीमध्ये गेले अनेक वर्ष, दहा वर्ष विद्यार्थ्यांच्या प्रश्नांवरती काम केलं. मग ते स्कॉलरशिपचे प्रश्न असतील आणि लोक सामान्य लोकांना ज्या अडचणींचा सामना करावा लागतो असे प्रश्न, या प्रश्नांवरती जाग्यावर जाऊन तो प्रश्न कसा सुटावा यासाठी काम केलेला कार्यकर्ता मी आहे. दोन हजार तेरा ते अठरामध्ये मला संधी मिळाल्यानंतर एका सामान्य मुलाच्या आयुष्याचं भलं कसं करता येऊ शकतं याचं एक मूर्तिमंत उदाहरण राणे साहेबांनी मला जी उमेदवारी दिली आणि मी सभागृहात गेल्यानंतर ते त्याला अगदी ते कसं उजवं आहे हे करण्याचा मी प्रयत्न केला. साधारणपणे विचार विचार करता प्रभाग क्रमांक आठ हा तसा कणकवली शहरात आमचा जरी येणारा मत मतदारसंघ असला तरी तो ग्रामीण भाग आहे आणि या ग्रामीण भागामध्ये अनेक आव्हानं होती. तर त्या आव्हानांना पाल पार करत जर ठराविक अशी काही कामं जर सांगता ये आलीच तर मी निश्चितपणे उल्लेख करेन की आज माझ्या या वॉर्डामध्ये सिद्धार्थनगर हा भाग समाविष्ट होतो. तिथे पंच्याऐंशी लाखाचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन उभं करण्याचं काम मी केलं. यासाठी आवश्यक असणारा जो पाठपुरावा होता तो पालकमंत्री, विद्यमान पालकमंत्री आणि त्यावेळीचे आमदार आदरणीय नितेशजी राणेसाहेब यांच्या माध्यमातून सभागृहात आवाज उठवून तो जो निधी आहे तो निधी आणला. त्याच्यामध्ये मग जिम्नॅशियम असेल, मुलांना अद्ययावत अशी लायब्ररी असेल, त्याच्यानंतर समाज मंदिर केलं, म्हणजे महिला बचत गटांच्या मिटिंगा व्हायच्या. पूर्वीच्या काळी जे अस्ताव्यस्त असलेल्या काही गोष्टी होत्या, महिलांना एक बसण्यासाठी म्हणजे त्यांची वेगवेगळे प्रशिक्षण असतील, महिलांची बचत गट, त्याच्यासाठी एक दहा लाखाचं समाज मंदिर उभं केलं. अद्ययावत अशी स्मा अंगणवाडी आपण त्या ठिकाणी उभी केली आहे. मुख्य प्रश्न हा त्या ठिकाणी स्मशानभूमीचा होता. ती स्मशानभूमी त्रेपन्न लाख रुपयांची स्मशानभूमी आपण तिथे उभी केली आहे. आता त्या तिथे त्या या ठिकाणी आता आपण पालकमंत्र्यांच्याच माध्यमातून आणि नगरपालिकेच्या सहकार्यातनं त्या ठिकाणी आता अद्ययावत अशी लाकूड गुडाऊन शेळी होणार आहे. त्याच्यामुळे तोही प्रश्न सुटणार आहे. आणि लोकांचे छोटे मोठे जे प्रश्न आहेत ते प्रश्न गेल्या त्या दोन हजार तेरा ते अठरा या काळामध्ये मी सातत्यानं मांडण्याचा प्रयत्न केला. त्यानंतरच्या काळामध्ये सुद्धा राणेसाहेबांच्या विचारांची नगरपालिका दिल्यानंतर नगरपंचायत दिल्यानंतर सुद्धा आमची नगरसेविका उर्मी जाधव याच्या रूपाने स्वाभिमानमधून आम्ही ती निवडून आणली आणि गेली दहा वर्षाचा जो आलेख आहे तो चढता आलेख ठेवण्याचं काम माझ्यासारख्या कार्यकर्त्याने केलेलं आहे.
निश्चितच या संपूर्ण तुमच्या वाटचालीचा आढावा तुम्ही आता सांगितलात किंवा या एकूणच विकास कामं जी झाली तर शहरातील एक ग्रामीण भाग म्हणून या भागाकडे जर पाहिलं असेल तर कुठली कामं आता सध्या भविष्यात त्या तुमच्या कारकिर्दीमध्ये होणं आवश्यक वाटतं किंवा कोणत्या कामांमुळे त्या भागाला आर्थिक समृद्धी येईल किंवा सुबकता येईल असं तुम्हाला वाटतं?
साहेब, हे महत्त्वाचं आपण विचारलं, कारण आमचा जो ग्रामीण भाग आहे, दाटीवाटीची वस्ती आणि शहर वाढतं शहरीकरण याच्यामध्ये मुबलक अशा लोकांच्या जमिनी ऑलरेडी मुबलक आहेत, कारण त्यांना घराव्यतिरिक्त इतर काही जमिनी नाही. त्याच्यामुळे विकास करताना नेमका हा मुद्दा अडचणीचा ठरतो की बाबा ऑलरेडी दोन गुंठे जमिनीत मग तो माणूस आणि अजून काही विकासाला जमीन देऊ शकतो. तर आपण ह्या पुढच्या काळामध्ये माझा हा प्रयत्न आहे की जो आठ नंबरचा प्रभाग आहे तो सर्व सर्व संपन्न कसा करता येईल आणि नागरिकांना विश्वासात घेऊन त्यांच्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ते छोटे छोटे प्रश्न आहेत, माझा पहिला प्रयत्न हा राहणार आहे की अंतर्गत पायवाटा असतील त्या विकसित करणं, जेणेकरून नग त्यांना सगळ्या पद्धतीचा त्रास जो सहन करावा लागतो तो त्रास करावा लागणार नाही. दुसरी गोष्ट, आज मुलं आहेत तिथे असंख्य तरुण आहेत, तरुणाईची संख्या जास्त आहे प्रभाग क्रमांक आठ मध्ये. अशा वेळी अशा मुलांना थोडं व्यसना व्यसनांपासून मुक्त करण्यासाठी एखादी व्यसनमुक्ती कार्यशाळा आणि त्याचं सेंटर एक एखादं त्या वॉर्डामध्ये उभं करणं हा प्रामुख्याने प्रयत्न असणार आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, महिलांचं प्रमाण लक्षणीय आहे. म्हणजे माझ्या वॉर्डाचा जर विचार केला तर पुरुषांच्या तुलनेत माझ्या प्रभागामध्ये असलेली जी महिलांची संख्या आहे ती लक्षणीय आहे. आणि त्या महिलांना एक असं कुठचं तरी ट्रेनिंग सेंटर ज्याच्यातून त्या महिलांना किमान दिवसाला शंभर रुपये मिळतील किंवा दिव, दिव, किमान त्यांचं घर चालेल अशी काही योजना, ती योजना तो प्लॅन माझ्याकडे तयार आहे. येणाऱ्या काळामध्ये पालकमंत्री असतील किंवा देशातलं आमचं राज्यातलं सरकार असेल, या सरकारच्या माध्यमातून माझ्या प्रभागामध्ये एखादं अद्ययावत असं प्रशिक्षण केंद्र जेणेकरून त्या शोषित कष्टकरी महिला आहेत त्यांचं कुटुंब चालेल आणि त्याला आपण काहीतरी रोजगार देऊ शकू, असं एखादं केंद्र मी माझ्या वॉर्डामध्ये निश्चित सुरू करणार आहे.
निश्चितच. आता त्याचबरोबर गेल्या पाच वर्षामध्ये, गेल्या आठ वर्षाचा जो पिरियड होता त्या आठ वर्षाच्या पिरियडमध्ये मागील पाच वर्ष तुमच्या उर्वी जाधव या नगरसेविका म्हणून तिथे काम केलेलं आहे. मग त्यांच्या कालावधीनंतर आठ वर्षानंतर जे मध्ये काही जो प्रशासकीय राजवट आली, प्रशासकीय राजवटीच्या कालावधीमध्ये सुद्धा तुमच्या प्रभागामध्ये काही कामं केली गेली. मतदारांपर्यंत तुम्ही जाताना काय भावना आहे मतदारांची, की मतदारांकडून कसा प्रतिसाद मिळतोय?
मी पहिल्याला पहिल्यांदाच सांगितलं त्याप्रमाणे मी जरी दोन हजार तेरा ते अठरा नगरसेवक असलो तरी मी लढणारा कार्यकर्ता आणि चळवळीतला कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे गेले पंधरा वर्ष सातत्यानं लोकांच्या संपर्कात राहून लोकांसाठी लढणारा कार्यकर्ता ही माझी ओळख आहे आणि ही ओळख माझी खूप पुरेशी आहे. आणि ह्या व्यतिरिक्त जर प्रभागाचा विचार केला तर प्रभागातल्या छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे अगदी रेशनिंग कार्डमध्ये नावं टाकण्यापासून ते एखाद्या हॉस्पिटलमध्ये जाऊन डॉक्टरांना जाब विचारण्यापर्यंतचं सुद्धा काम आम्ही अहोरात्र अगदी चोवीस तास उपलब्ध असणारा मी कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे मला तसं काही कठीण नाही आहे. प्रभागातल्या लोकांशी संपर्क आहे, लोकांचे विकासाचे प्रश्न आहेत. लोकांनी आता असं ठरवलंय की एका लढणाऱ्या कार्यकर्त्याला आणि जो सभागृहात आपल्या प्रश्नांवरती आवाज उठवू शकतो आणि केवळ आवाज न उठवता तो सन् इथलं जे सरकार आहे त्या सत्ताधाऱ्यांकडे जाऊन निधी खेचून आणू शकतो अशी क्षमता माझ्यामध्ये आहे आणि ते लोकांनी ठरवलंय. आणि त्याच्यामुळे लोकांनी हे ठरवलंय की लढणाऱ्या कार्यकर्त्याला आणि ज्याला जाण आहे, जो प्रश्न आपले घेऊन मांडू शकतो अशा कार्यकर्त्याला संधी द्यावी. त्याच्यामुळे मला अडचण काही नाही, लोकांचा उत्स्फूर्त प्रति-, प्रतिसाद आहे आणि लोक आठ नंबर प्रभागातले लोक हुशार आहेत, त्याच्यामुळे निवडून येणाऱ्या आणि लढणाऱ्या कार्यकर्त्याला निश्चितपणे ते पुन्हा एकदा संधी देतील आणि त्या संधीचं सोनं करण्याचं काम आणि त्या लोकांचा विश्वास हा माझ्यावर असल्यामुळे मी ते निश्चितपणे त्या लोकांच्या या सगळ्या, अ, अ, माझ्याकडनं ज्या अपेक्षा आहेत त्याला अपेक्षांना मी, अ, पुढे करेन आणि त्या, त्यांच्या अपेक्षांवरती मी निश्चितच उतरेन.
याचबरोबर जर बघितलं असेल तर पालकमंत्री नितेश राणे यांनी काही महिन्यांपूर्वी सिंधुदुर्ग जिल्ह्यात वंचित घटकांचा दरबार, जनता दरबार घेतला. अनुसूचित जाती असेल किंवा अन्य वंचित जे समाजातील घटक होते त्यांच्याबाबत पालकमंत्र्यांनी त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी किंवा त्यांच्यासाठी ज्या काही त्यांच्या समस्या आहेत ते त्यांना शासन दरबारी मांडता याव्यात यासाठी जो दरबार घेतला त्याचा फायदा तुम्हाला या प्रचारादरम्यान किंवा एकूणच निवडणुकीत उतरताना कितपत होतोय?
निश्चितपणे हा, हा पण महत्त्वाचा प्रश्न आहे. मी आपल्याला सांगू शकतो की या जिल्ह्यातली जी आंबेडकरी पक्षांची जी चळवळ आहे, आंबेडकरी चळवळ आहे, आम्ही निश्चितपणे वेगवेगळ्या पक्षांमध्ये वेगवेगळी काम करणारी जी माणसं होतो ती एकत्र आलो आणि पालकमंत्र्यांचं व्हिजन काय आहे, म्हणजे एखादा पालकमंत्री झाल्यानंतर त्याचं व्हिजन काय असू शकतं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेब.
पालकमंत्र्यांना आम्ही रिक्वेस्ट केली सगळ्यांनी एकत्र येऊन की आम्हाला हे लक्षात आलं की एका विजन असणारा माणूसच समाजाचा विकास करू शकतो. मग आम्ही सगळे जे आमच्या समाजातले वेगवेगळ्या राजकीय पक्षांमध्ये काम करणारी माणसं आहेत ती एकत्र आलो आणि एक संघटना स्थापन केली आणि त्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही वंचितांचा दरबार घेतला, म्हणजे वंचित समाजाचा दरबार घेतला. जवळजवळ सहाशे ते सातशे लोक त्या मेळाव्याला उपस्थित राहिले. लोकांचे प्रश्न समजले आणि लोकांचे प्रश्न तिथे उपस्थित झाल्यानंतर नुसते थांबलेलो नाही आहेत, ती प्रक्रिया अजूनही चालू आहे. महत्त्वाचा मुद्दा जो शासन दरबारी मांडला गेला, म्हणजे सांगण्याचं तात्पर्य हेच की मंत्रालय पातळीवर आपण आमचं काय होत होतं की गेले अनेक वर्ष आम्ही नुसत्या लढाया करत होतो, मोर्चा काढत होतो, लोकांचे प्रश्न सुटत नव्हते. मग आम्ही असा प्रयत्न केला की व्हिजन असणारा जर पालकमंत्री असेल तर आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली, विनंती केली. त्याच्यानंतर शासन आणि प्रशासनाशी सुसंवाद साधल्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यात गेले चार पाच वर्षाचा जो प्रलंबित, गेले चार पाच वर्ष हा प्रशासकीय पातळीवर प्रलंबित, परंतु गेले अनेक वर्ष हा प्रलंबित विषय होता की जातीवाचक नावे, वाड्या वस्त्यांची जातीवाचक नावे म्हणजे त्या त्या जातीवरनं त्या त्या वाड्यांची नावं घेणं हे फार म्हणजे लोकशाहीमध्ये ते तसं काही हे वाटणारं नव्हतं. तर त्यामुळे तो प्रश्न जो एकशे ब्याण्णव वाड्या वस्त्यांचा प्रश्न होता, सन्माननीय सामाजिक न्यायमंत्री यांच्या उपस्थितीत, पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत आणि आमच्या समाजातली जी काही राजकीय काम करणारी, साहित्यिक क्षेत्रातली, सांस्कृतिक क्षेत्रातली जी मंडळी आहेत त्यांच्या उपस्थितीत एक बैठक झाली आणि तातडीने ज्या जो प्रश्न गेले अनेक वर्ष गहन इथे गंभीर होता, कारण एखादा सामान्य माणूस, एखादा माणूस तो मंत्रालय पातळीवर जाऊन तो प्रश्न सोडू शकत नव्हता, ते अधिकार पालकमंत्र्यांच्या आणि सामाजिक न्यायमंत्र्यांच्या उपस्थितीत पहिल्यांदा कलेक्टरला मिळाले आणि महाराष्ट्रात जातीवाचक वस्त्यांची नावं बदलणारा सिंधुदुर्ग जिल्हा हा पहिला जिल्हा ठरला आणि त्याचा महासचिव मी असणं ही माझ्यासाठी फार अभिमानास्पद गोष्ट आहे. प्रश्न लोकांचे अनेक आहेत, ते प्रश्न आम्ही अजेंड्यावर घेतले आहेत. पालकमंत्री विद्यमान जे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब आहेत ते या जिल्ह्याचे सध्या पालकमंत्री आहेत आणि त्यांच्या माध्यमातून जे असंख्य प्रलंबित विकासात्मक प्रश्न असतील ते प्रश्न निश्चितपणे ह्या काळात सोडवण्याचं काम, मी जरी नगरपंचायत जरी लढत असलो तरी माझ्यासारखा कार्यकर्ता शांत राहणारा नाहीये. लोकांचे प्रश्न आम्हाला माहिती आहेत आणि ते प्रश्न पालकमंत्र्यांच्या माध्यमातून आणि सत्तेच्या माध्यमातून सोडवण्याचं काम आमच्या ह्याच्याही पुढे मी निश्चितपणे करेन. आणि त्यामुळे लोकांचा विश्वास आहे की आपल्याला नगरसेवक कोण पाहिजे, तर आपल्याला साहेब नगरसेवक नको आहे, तर एखादा सर्वसामान्य कार्यकर्ता ज्याला आपण सेवकच म्हणू शकतो असा कार्यकर्ता आपल्याला पाहिजे. त्याच्यामुळे लोकांनी आठ नंबर प्रभागातल्या लोकांनी हे ठरवलंय की कोणी जरी कितीही अवया उठवल्या तरी एका सामान्य कार्यकर्त्याला, एका सामान्य घरातल्या मुलाला नगरसेवक पुन्हा एकदा करायचं आणि आपले प्रश्न त्याच्याकडनं सोडून घ्यायची हमी लोकांनी मला निश्चितपणे दिली आणि मी त्यांच्या या विश्वासाला अजिबात तडा जाऊ देणार नाही.
अ, निश्चितच अ, तुम्ही एकूणच आता तुमचं विजन मांडलं, पालकमंत्री नितेश राणे यांनी केलेली कामं या संदर्भात आपण आ, आलेख आपला चढता आलेख जो होता तो मांडला. तुमच्या क- या व प्रभागातील सगळ्या समस्या किंवा या संदर्भात वाटचाल करत असताना कणकवली शहरात एक भाजपला कुठेतरी रोखण्यासाठी किंवा भाजपला थांबवण्यासाठी कणकवली शहर विकास आघाडी असं एक आव्हान तुमच्या समोर उभं केलं गेलं आहे. तुम्हाला कितपत वाटतं की हे आव्हान तुम्हाला आव्हान आहे की आव्हान तुम्ही मानत नाही, काय काय तुमची या संदर्भात?
नाही, शेवटी ते एक लक्षात घ्या, लो ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आघाडी, विकास आघाडी किंवा आणखी जी काय आघाडी करण्याचे अधिकार आहेत. मात्र लोक ही सज्ञान आहेत. कणकवलीची शहरातली जनता ही सज्ञान आहे. एक लक्षात ठेवा, गेले गेले पंधरा वर्ष जो कणकवलीचा विकास झपाट्याने शहरीकरण वाढते, सगळ्याच गोष्टी काही एका वेळी होऊ शकत नाही, कारण विकास हा शाश्वत आहे आणि आमचा केंद्र बिंदू हा शेवटच्या घटकातला माणूस आहे. त्याच्यामुळे ती एक प्रक्रिया आहे आणि ती प्रक्रिया चालू आहे. निश्चितपणे आघाडीचा वगैरे काहीही परिणाम होणार नाही. आमच्याकडे लढणारे कार्यकर्ते आहेत, लोकांमध्ये राहून काम करणारे कार्यकर्ते आहेत आणि लोकांनी ठरवलंय की जे जी लोकं विकास करू शकतात त्या लोकांना मतदान केलं पाहिजे. त्याच्यामुळे हा लोकांचा विषय, आघाड्या होतील ती लोकशाही, त्याला प्रत्येकाला लढण्याचा अधिकार आहे. त्याच्यामुळे हा विकास आघाडीचा वगैरे तेवढा काही परिणाम होणार नाही. लोकांनी ठरवलंय, त्याच्यामुळे लोकांनी इलेक्शन ज्यावेळी लोक हातात घेतात त्यावेळी निश्चितपणे काम करणाऱ्या माणसांना संधी निश्चितपणे मिळेल असं मला वाटतं.
अ, एकूणच अ, तुम्ही तुमचं तुमची निवडणूक ही लोकांनी हातात घेतली आहे. लोकांनी तुमची निवडणूक हातात घेऊन ही निवडणूक लढवतात आणि लढणाऱ्या कार्यकर्त्याला लोक नेहमीच बळ देतात, ताकद देतात आणि त्यातूनच तुमचा विजय हा यापूर्वी पण झाला आणि यापुढे पण होईल अशी तुम्हाला सदिच्छा देतो. आणि आपण कोकण नाऊशी संवाद साधला त्याबद्दल तुमचे धन्यवाद व्यक्त करतो. कोकण नाऊसाठी दिगंबर वालावलकर, कणकवली.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.